शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरस स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं जे श्री पंढरीनाथ नवघरे साहेब जे आहेत, मुक्काम पोस्ट खोरवड, तालुका मंठा, जिल्हा जालना यांच्यासाठी जे लोडिंग चालू आहे त्यामधलं जे सफेद चंदन जे बाराशे भरायचं होतं ते झालेलं आहे. आणि आता बघू शकतो इथं आपली नेहमीप्रमाणे सॉर्टिंग करून झाडं मोहगणी, आफ्रिकन मोहगणी म्हणून जे झाड आहे जे की सफेद चंदनामध्ये होस्ट प्लांट म्हणून वापरलं जातं, तर त्याच्या झाडांचं लोडिंग चालू आहे आणि ते बाराशे झाडं आहेत. आता मोहगणी म्हटलं तर आपण मित्रांनो सजीव कंपाऊंड म्हणून याचा वापर करू शकतोय. बांधाला पाच पाच सहा सहा फुटावर झाड लावून आपण त्याला तारजाळीसुद्धा मारू शकतोय. जे चौकोनी तारजाळी जी येते तीसुद्धा आपण एक दोन तीन वर्षानंतर त्याला मारू शकतोय आणि आपलं कंपाऊंड सिक्युअर किंवा आपलं जे आतलं फार्म आहे ते सिक्युअर करू शकतोय. आणि सफेद चंदनामध्ये म्हटलं तर हे होस्ट प्लांटचं काम करतंय. होस्ट प्लांट म्हणजे काय आहे की पहिली गोष्ट सफेद चंदन हे परजीवी वनस्पती. आता हे जे आपण शाळेमध्ये स्वावलंबी परलंबी जे शिकवलेलं होतं, झाडं जे असतात जसं आंब्या आंब्यावरती बांदगुळ वगैरे येतं, त्या पद्धतीनं जे सफेद चंदन आहे ते पण परावलंबी आहे, परजीवी आहे. तर ह्याला झाडांना जगण्यासाठी या सफेद चंदनाच्या होस्टची गरज असते. तर त्यासाठी आपण सुरुवातीला आता सफेद चंदनाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सफेद चंदन लावल्याबरोबर आपल्याला त्याला तूर मका शेजारी टाकायचा आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस मुळ्या बाजूला पसरल्या जातात त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये आपला जो होस्ट लावलेला आहे जो की मोहगणी, तर त्याच्यावरती झाडं जगणार आहेत. तर मित्रांनो मोहगणी हे आपण त्याला होस्ट प्लांट, होस्ट म्हणजे त्याला जे अन्न पुरवणारं असं जे झाड आहे म्हणून ते आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्याच्या ह्याचबरोबर मोहगणीबरोबरच आपण समजा मोहगणीला ऑप्शनल म्हणून, बरोबर म्हणण्यापेक्षा ऑप्शनल म्हणून आपण मिल्याडुब्या लावू शकतोय, कडुलिंब लावू शकतोय. कोणती फक्त फळबाग घ्यायची नाही मित्रांनो, कारण फळबाग म्हटलं तर त्याला ताण देणे किंवा त्याला खत पाण्याचं जे शेड्यूल आहे ते थोडं वेगळं राहतं. आणि ज्यावेळेस आपण चंदन शेती ज्यावेळेस करतोय त्यावेळेस आपल्याला हे पाणी तोडणे वगैरे हे करायचं नाही आहे. तर त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड घ्यायची नाही आहे. ज्यावेळेस आपण सफेद चंदन लावतोय त्यावेळेस सदाहरित राहणारं, नेहमी हिरवंगार राहणारं असं आणि त्याला पाणी तोडायची गरज नाही आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा ते येते असं झाड निवडायचं आहे. त्यासाठी आपल्याला मोहगणी हे उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर मिल्याडुब्या आणि कडुलिंब आहे. पण आता मिल्याडुब्या आणि कडुलिंब आपण जास्त सजेस्ट का करत नाही मित्रांनो, कारण कडुलिंब आणि मिल्याडुब्यामध्ये जे शेतकऱ्यांना मिळणारा जो इन्कम आहे तो कमी राहणार आहे. कारण मिल्याडुब्या म्हटलं तर फक्त त्याचा वापर जो आहे मिल्याडुब्याचा भुश्यासाठी, जे आपण सागवानी किंवा मोहगणीचं जे काय फर्निचर बनवणार आहे त्यामध्ये भुसा म्हणून वापरला जाणार आहे मोहगणी कर स मिल्याडुब्या. कारण मिल्याडुब्या जो आहे ते एकदम हलकं शेवग्यासारखं झाड आहे, त्यामुळे मिल्याडुब्या आपण सजेस्ट करत नाही. आणि कडुलिंब म्हटलं तर आपल्याला माहीतच आहे, आपण बांधावरचं झाड विकायला गेलो तर आपल्याला त्याला कोणी पाचशे सहाशे रुपयेसुद्धा विचारत नाही, असं ते झाड आहे. नक्कीच ते आयुर्वेदिक आहे, उपयोग त्याचा चांगला आहे. पण आपल्याला जर पैसे कमवायच्या दृष्टीनं जर बघितलं तर अशी काय झाडं लावली पाहिजेत की ज्याच्यामध्ये इन्कम चांगला आहे. आता हे सागवानच्या खालोखाल येणारं पीक आहे. आता सागवान का आपण लावत नाही मित्रांनो, कारण सागवानवर कीड जी आळी पडत असत्या ही आपल्या चंदनावर पडून आपलं चंदन खराब होऊ नये यासाठी आपण टिश्यू कल्चर साग असेल किंवा सिम्पल साग असेल स्टंपचा तर तो वापरत नाही, कारण सागा सागामुळं ह्या झाडांवर कीड येऊ नये. कारण चंदन हे थोडंसं समजा सेन्सिटिव्ह पीक आहे म्हणायला काही हरकत नाही की याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक आपल्याला रेग्युलर वापरावा लागतो आणि समजा कीड बुरशी जास्त पडली तर झाडं डॅमेज होऊ शकतात आणि जे चांगलं आपल्याला उत्पादन घेता येणार ते घेता येणार नाही. म्हणून आता पहिली गोष्ट की ह्याच्यामध्ये जो होस्ट निवडताना की सदाहरित कमी पाण्यामध्ये येणारा किंवा पाणी नसलं तरी थोडंफार सर्वाईव्ह चांगलं करणारा आणि तसंच त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कीड न पडणारा असं प्लांट निवडायचं आहे आणि त्यासाठी आपण मोहगणी हे निवडलेलं आहे. तर मित्रांनो होस्ट निवडत असताना ह्या गोष्टींचाच विचार करायचा आहे. बरेच लोक कडुलिंबामध्ये चांगलं तयार होतंय माल असं काय नाही आहे. कुठलंही तुम्ही आता जर सफेद चंदन जर बघितलं तर हे जंगल जंगलामध्ये किंवा वड्याकाठाला येणार असं हे पीक आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं ते काही कडुलिंब बघूनच झाड येत नाही. तर मित्रांनो हे त्यामागचं लॉजिक आहे आणि त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. आता दहा बाय दहावर आपल्याला सफेद चंदन लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही मोहगणी लावायची. आता बांधाचा तर उपयोग सांगितला तुम्हाला, समजा चंदन लावायचं नाही आहे काही कारणास्तव तर आपण नुसती मोहगणी जरी म्हटलं तरी दहा बाय आठ, नऊ बाय नऊ किंवा दहा बाय दहावर मोहगणीची लागवड करू शकतोय आणि चांगल्या प्रकारे एक दहा ते बारा वर्षामध्ये इन्कम घेऊ शकतोय. आता बघू शकतो ह्या वर्षी आपल्याकडे अशा प्रकारे चांगल्या क्वालिटीची मोहगणीची आफ्रिकन मोहगणी आहे, इंडियन महागुनी नाही आहे मित्रांनो, ह्याची नोंद घ्या, कारण आफ्रिकन मोहगणीला जो रेट आहे तो इंडियन महागुनीला मिळत नाही. आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं खराब रोपं बाजूला काढून ही सिलेक्टेड रोपं भरायचं चालू आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपलं हे जी नर्सरी आहे ती महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा ही आपली खास वैशिष्ट्य आहेत आणि रोपंही सर्व सॉर्टिंग करून भरली जातात. आता साहेबांचं म्हटलं तर आज पहिलाच दिवस की कॉन्टॅक्ट झाला सकाळी, दुपारपर्यंत फायनल त्यांचं बुकिंग झालं आणि दुपारनंतर आपण लगेच गाडी अवेलेबल झाली की भरायला घेतली. तर मित्रांनो एवढी फास्ट सर्व्हिस म्हणजे आपल्या नर्सरीची जी वैशिष्ट्य आहेत ती तुम्हाला मी थोडक्यात सांगितली. आणि महत्त्वाचं रोपं देस तोपर्यंत नाही तर रोपं दिल्यानंतर सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत राहणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे आणि त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आता आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर सर्व आपल्याला गायडन्स मिळत असतोय. तर मित्रांनो बघू शकतो आपण की कशा पद्धतीने हे नियोजन आहे. आता थप्पी लावण्यासाठी आपले गणपा असतील, आमचे भैया असतील. आता हे अशा पद्धतीने नियोजन. भैया नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
हां, हे आता बघू शकतो हे भैया जे आहेत ते आपले बाहेरचे आहेत, आपले महाराष्ट्रीयन नाही आहेत. आता आपल्याकडे अशी भैया गाव गाव कोणसा का M P से, हां एम पीचे आहेत आपल्या.
M P M P.
आणि आपल्याकडे एम पीचे जवळजवळ पन्नास लोक आहेत आणि बाकीचे आपला स्टाफ असा दोनशे अडीचशे स्टाफ आहे मित्रांनो. आणि सर्व नियोजन जे आहे ते नियोजनबद्ध प्लॅनिंगनिशी काम चालू असतंय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघू शकतो आता इथं आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन संभाजी जाधव आहेत. नमस्कार संभाजी दादा, कसं वाटतंय नियोजन गाडी भरताना?
हा नमस्कार.
छान वाटतंय. आता किती झाडं भरल्यात, किती राहिल्यात, काय जरा थोडं सांगू शकताय का?
सफेद चंदन बाराशे भरले, आत्ता राहिले तर एक, दोन, तीन, चार.
मोह मोहगणी चारशे झालेले आहे मोहगणीचे, आणि सफेद चंदन बाराशे आतमध्ये गेलेला आहे.
अजून आठशे झाडं राहिले ते. हां, बाराशे चंदन भरलेलं आहे, मग आणि आठशे भरायचे बाकी आहे अजून.
ओके, आणि चारशे गेलेले आहे, म्हणजे बाराशे बाराशे झाडं आपल्याला लोड करायचे आहेत फक्त एका पार्टीसाठी.
चारशे भरले एकाच पार्टीचं.
आता साहेबांचं नाव परत एकदा सांगतो, श्री पंढरीनाथ नवघरे साहेब आहेत, मुक्काम पोस्ट खोरवड, तालुका मंठा, जिल्हा जालना. हे आपल्या महाराष्ट्रातलं बुलढाण्याजवळचं लोकेशन आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. आणि बघू शकतोय की खराब रोप, आता इथं आमचा नितीन दादा आहे, तर तो कशा प्रकारे खराब रोपं बाजूला काढून ठेवतोय आणि न- की रोपं ती परत यूज व्हावी, रियूज व्हावी यासाठी ती व्यवस्थित ठेवली जातात, कारण परत त्याला फुटवा आल्यानंतर तेच झाड चांगल्या क्वालिटीमध्ये बनणार आहे. तर मित्रांनो, आता आपण थांबणार होतो ह्या व्हिडिओमध्ये इथंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.